वो नहीं अकेला खड़ा यहाँ, मैं उसका संसार हूँ.
मैं हूं, मैं हूं.
तुमच्याही सोशल मीडिया फीडवर ही जाहिरात आली आहे का?
सब अंधेरे धुल जाएंगे जब पाएंगे न्याय हम, तीन रंग लहराएंगे जब पाएंगे न्याय.
किंवा तुम्हाला कोणी ही जाहिरात फॉरवर्ड केली आहे का? निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या आधी काही तास ही लोकसभा निवडणूक कुठल्या कॅम्पेनने गाजणार हे उघड झालंय. एकीकडे काँग्रेसने मोदी की गॅरंटीला उत्तर देत काँग्रेसची गॅरंटी काय असेल हे सांगणारी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे, तर दुसरीकडे भाजपची पहिली इलेक्शन कॅम्पेन ॲड रिलीजही झाली आहे. इंडिया आघाडीने केलेल्या टीकेतूनच कॅम्पेन उभारत भाजपने पहिला सिक्सर तर मारलाय. आता काँग्रेसनेही मोदी की गॅरंटीवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत Congress की गॅरंटी काय आहे ते जाहीर केलंय. लोकसभा निवडणूक आता याच दोन कॅम्पेन गाजवणार अशी चिन्ह आहेत. मैं मोदी का परिवार हूं हे तीन मिनिटाचं गाणंही भाजपने रिलीज केलंय. पंतप्रधान narendra modi यांनी हा व्हिडिओ त्यांच्या एक्स अकाउंटवरनं शेअर केलाय. या गाण्यामधनं भाजपने देशातल्या सगळ्या भाषांमधनं आम्ही मोदींचा परिवार आहोत असं सांगत साद घातलीय. काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत मोदींच्या कार्यक्रमाची झलक दाखवत त्यांच्याच भाषणातल्या वाक्यांचा खुबीने वापर करत एक प्रभावी कॅम्पेन यातून त्यांनी उभी केलेली दिसतीये. मोदी घराणेशाही विरोधात बोलतात कारण त्यांना स्वतःचं कुटुंबच नाही असं लालू प्रसाद यादव यांनी म्हटलं होतं. इंडिया आघाडीने मोदींवर केलेल्या अशा वैयक्तिक टीकेवर भाजपने काही तासातच प्रत्युत्तर दिलं. नुसतं प्रत्युत्तरच दिलं नाही तर मोदी का परिवार ही अख्खी कॅम्पेनच डिझाईन केली. सुरुवातीला सर्व भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर मोदी का परिवार असं स्वतःच्या नावापुढे लिहिलं आणि येत्या निवडणुकीत मोदी का परिवार हीच कॅम्पेन गाजणार असं चिन्ह आता दिसतंय. दुसरीकडे राहुल गांधी त्यांची त्रेसष्ट दिवसांची भारत जोडो न्याय यात्रा संपवतायत. आचारसंहिता लागण्याच्या दिवशीच त्यांची यात्रा संपतीये. मुंबईत शिवाजी पार्कमध्ये या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप होत असतानाच काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काँग्रेसचा जाहीरनामा प्रेस कॉन्फरन्समधनं मांडला. किसान न्याय, युवा न्याय, नारी न्याय या तीन गोष्टींभोवती फिरणारा आपला प्रचार राहुल गांधींच्या यात्रेचा खुबीने वापर करत काँग्रेसनेही त्यांची ही निवडणूक कॅम्पेन उभी केली आहे असं दिसतंय. पण त्यांनी देखील मोदी की गॅरंटीला प्रत्युत्तर म्हणूनच Congress की गॅरंटी असं म्हणत पंधरा गोष्टींचा पहिला जाहीरनामा मांडलाय.
Congress च्या या गॅरंटीमध्ये श्रमिक न्याय गॅरंटीची जाहिरात आता सोशल मीडियावर दिसायला लागली आहे. श्रमिकांचा आरोग्य अधिकार, श्रमाचा सन्मान, रोजगार आणि सामाजिक सुरक्षा या मुद्द्यांची गॅरंटी काँग्रेसनी आत्ता दिलेली दिसतीये. पहिल्या टप्प्यातल्या जाहीरनाम्याच्या बाबतीत आणि इलेक्शन कॅम्पेनच्या बाबतीत भाजपच्या मोदी का परिवारने विरोधकांच्या विरोधातली हवा काढून बाजी मारली आहे हे तर उघड आहे. आता निवडणुकीची रणधुमाळी जशी वाढत जाईल तसं विरोधकांच्या कॅम्पेनलाही धार येईल असं दिसतंय. मग ही जाहिरातीची आणि प्रचाराची लढत आणखीन रंजक होऊ शकते. Bureau report, Bakhar live.